शिवसेना प्रभाग चौऱ्याण्णव शाखा प्रमुख sandeep shivalkar यांनी आज खार पूर्व येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. रक्तदान शिबिरात स्थानिक रहिवासी व शिवसैनिकांनी सहभाग घेऊन रक्तदान केले. शाखा प्रमुख sandeep shivalkar म्हणाले की, आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करतो आणि आमच्या शिबिरात लोक मोठ्या संख्येने सहभागी होतात. या रक्तदान शिबिरात maharashtra चे माजी मंत्री अनिल पराब आणि खेरवाडी विधानसभेचे आमदार वरुण सरदेसाई उपस्थित होते आणि रक्तदान करणाऱ्यांचे कौतुक केले. रक्तदात्यांना प्रमाणपत्र व बॅग वाटप करण्यात आले.
तुम्ही आज हे रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय, काय सांगाल?
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे, आदित्य साहेब ठाकरे आणि या विभागाचे विभाग प्रमुख आमदार अनिल परब साहेब, वरुण सरदेसाई, सदा परब यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक मार्गदर्शनातून या ठिकाणी आम्ही दरवर्षीच शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही रक्तदान शिबिराचा महाआयोजन या ठिकाणी करतो, जेणेकरून जे रुग्ण असतात त्यांना तात्काळ रक्त मिळावं या दृष्टिकोनातून आणि शिवसेना आणि जनता सामाजिक कार्य या भावनेतून शिवसेना प्रमुखांची शिकवण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या माध्यमातून शिवसेनेची वाटचाल या समाज प्रभू या कार्यात होत आहे.
अ, आतापर्यंत किती लोकांनी रक्तदान केलंय आणि किती अपेक्षित आहे?
आतापर्यंत आतापर्यंत शंभरच्या वरती लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि जवळजवळ दोनशे लोकांनी सहभाग घेतलेला आहे. आणखी लोक एक तीन चार वाजेपर्यंत या ठिकाणी येऊन रक्तदान करतील.
तुम्ही काय सांगाल, जसं एवढा चांगला कार्यक्रम इथे आयोजन करण्यात आले आहे शिवसेनेतर्फे?
हे आपलं जे रक्तदान आहे तर प्रत्येक वर्षी आपण बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त ठेवतो. sandeep shivalkar आमचे शाखा प्रमुख आहेत, त्यांच्या माध्यमातून ते आयोजन करतात आणि आपल्या विभागातील सर्व म नागरिक त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देतात. आणि जसं आपण प्रत्येक वर्षीचं जे नातं जपलेलं आहे प्रत्येक माणसांबरोबर, ते एकदम म्हणजे म्हणतात ना की एक मॅसेज जरी गेला तरी ती माणसं हजर होतात. अशा प्रकारे एक चांगलं वातावरण निर्माण आहे.
संदीपजी, अजून काय कार्यक्रम पुढे पुढे कसा असेल वा- वाटचाल जसं?
नाही, प्रत्येक महिन्याला शिवसेनेच्या माध्यमातून म म रक्तदान असू दे किंवा विद्यार्थ्यांसाठी शालेय गुणगौरव असतील किंवा महिलांसाठी कार्यक्रम असतील, अशा शाखेच्या माध्यमातून विविध कार्यक्रम वर्षभर राबवले जातात.